पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याय विरुद्ध जागृत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा गावात गेल्या चार ते पाच दिवसांपासून झालेल्या मुसळधार पावसामुळं शेतकऱ्यांच्या मक्क्याचे व कपाशीचं मोठ्या प्रमाणात नुकसान नुकसा झालं आहे या पिकांच्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी संघर्ष शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील यांनी आज गावाला भेट दिली त्यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन परिस्थितीची माहिती घेतली व तात्काळ तहसीलदारांना दूरध्वनीवरून संपर्क साधून पंचनामे करण्याची मागणी केली आहे मात्र तहसीलदारांनी कार्यालयात येऊन चर्चा करा असं उत्तर दिल्यानं पाटील झाले या प्रसंगी शेतकऱ्यांच्या भावना व्यक्त करताना गोडसे पाटील यांनी प्रशासनावर टीकास्त्र सोडलं दोन दिवसाच्या आज शेतकऱ्यांच्या झालेल्या पिकांच्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे न केल्यास त्यांची नुकसान भरपाई न दिल्यास संबंधित अधिकाऱ्यांच्या कानामागे मारेन असा थेट इशारा त्यांनी दिलाय त्यामुळे आता प्रशासन तातडीनं कारवाई करते का की शेतकऱ्यांना आणखी प्रतीक्षा करावी लागते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय कृषी मंत्री मंत्री

आज आम्ही इथं घाटनांध्रा ह्या परिसरात ही पाहणी करण्यासाठी आलो होतो संघर्ष शेतकरी संघटने आठ दिवसापासून जो पाणी चालू होता तर याच्यामध्ये बरेच जिल्हाभरात फिरणं झाली पैठण असेल इकडंच तर आज घाटनांद्रामध्ये आलो होतो घाटनांध्रा गावात आल्याच्यानंतर आज परिस्थिती कळाली का काल रात्री इथं जो पाऊस झाला त्या पावसाने डोक्या इतकं पाणी या शेतात न होतं ना तो तो आज इथं थांबतो आहे तर आज इथं गुडघ्या इतकं पाणी दिसतंय आज परिस्थिती शेतकऱ्यांची अशी झाली की इथं आल्याच्यानंतर मला कळालं की इथले आमदार अब्दुल सत्तार साहेब ते इथं येऊन गेलेत जिल्ह्याचे खासदार डॉक्टर कल्याणराव काळी साहेब ते इथं येऊन गेलेत आलेत बांधावरती पाहणी करून निघून गेलेत विषय संपला म्हणजे त्यांचं सांत्वन फक्त शेतकऱ्यांचं करण्यासाठी आणि त्यानंतर प्रशासन विरोधक राजकारणी झाले त्यांचं येऊन पाहणी करून त्यांचं त्यांचं काम करून गेलेत आता दुसरं आले प्रशासन, प्रशासन। प्रशासनाला आपले सतीश सोनले साहेब तहसीलदार साहेब शिल्लोरचे यांना इथं आल्याच्या नंतर मी कॉल केला साहेब अशी अशी परिस्थिती आहे आणि असा असा विषय आहे तर त्यांनी मला सांगितलं तुमचा आवाज येत नाही मला तुम्ही काय करा मला ऑफिसला येऊन भेटा अरे तुमची कर्म कर्मचारी महसूलची कर्मचारी गेली कुठं आता तलाठी साहेबांना फोन केला त्यांना विचारलं साहेब तुम्ही शेतकऱ्यांना सांगताय की नोट कोणता मोबाईल नोट मोबाईल त्याच्याद्वारे फोटो काढा आणि मला फोटो पाठवा का पाठवा अरे तुम्ही प्रत्यक्षात जा आज या घाटनांत्र परिसरामध्ये नवे नवे भर आज शंभर टक्के ओला दुष्काळ पाडलाय शेतकरी आत्महत्या करतोय तुम्ही एक चार महिन्यापूर्वी ज्यावेळेस तुमच्या निवडणुका झाल्या त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना आश्वासन दिलं होतं कि सरसकट कर्जमाफी करू सत्ता द्या सत्ता घेतली कर्ज सत्ता आली सगळं झाले पहिलं अधिवेशन झालं शेतकऱ्यांच्या पानं पुसलीत कुठंच काही नाही एक रुपयाही मिळाला नाही उप उपमुख्यमंत्री आपले कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री येईल त्यांना की ज्यांनी सिंचन घोटाळ्याचं नाव घेतलं का त्यांचं नाव येतं असे अजित पवार राष्ट्रवादीचे सर्वे सर्व हे सत्तेत आले सत्तेत आल्याच्या नंतर उपमुख्यमंत्री झाले आणि ज्यावेळेस पहिला बाहेर आले बाहेर आल्याच्या नंतर त्यांनी मीडियाला तुमच्या पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारे शेतकऱ्यांचं काय तर त्यावेळेस सांगितलं कोणाला एक रुपये कर्जमाफी मिळणार नाही चार दिवसात पैसे भरा अरे अजित पवार साहेब तुम्हाला एक समजायला पाहिजे तुम्ही सत्तेच्या लालचे पोटी सत्ता घेण्यासाठी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना खोटं आश्वासन दिलं असंच म्हणावं लागेल मग तुमच्यावरती चारशे वीसचा गुन्हा का दाखल करू करण्यात येऊ नये तेच होत नाही ते कुठं होत नाही दोन चार महिने ते कुठं खपली ओलीच शेतकऱ्यांना तर ते दुःखच होत ते दुःख कुठं कमी होत नाही तरी या आसमानी संकटाने आमचा शेतकरी मेटाकुटीस आला आणि आज आत्महत्या करण्याची वेळ त्यांच्यावरती आली थांबवा दत्ता मामा भरणे कृषी मंत्री आहात तुमचं सुद्धा चांगलं नाव आहे तुम्ही सुद्धा एक शेतकरी आहात शेतकऱ्यांचाच मुलगा आहात मुख्यमंत्री साहेब तुम्ही सुद्धा बघा बघा या शेतकऱ्यांची दुर्दशा अवस्था बघाय तुम्ही फक्त येऊन सांत्वन करून जाऊ नका आता तुम्ही येणं जाणं या गोष्टी बंद करा आश्वासन देणं बंद करा प्रत्यक्षात कृती करा आणि माझ्या शेतकऱ्यांचा जाणारा जीव वाचवा एवढं मी तुम्हाला माझ्या संघर्ष शेतकरी संघटनेच्या वतीने आव्हान करतो विनंती करतो पण जर आठ दिवसाच्या आतमध्ये तुम्ही या गोष्टी जर सरसंकटवाला दुष्काळ जाहीर नाही केला तर तुम्हाला महाराष्ट्रातच नव्हे तुम्हाला गावात सुद्धा मी फिरकू देणार नाही एवढा इशारा एवढा धमकी वजे ही तुम्हाला मी आज या तुमच्या या माध्यमातून देतोय